SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 45 वर्षांची परंपरा राखत सातपूर शहर भीम महोत्सव अध्यक्षपदी साईनाथ संजय निकम. सविस्तर वृत्त असे, सातपूर येथील गेल्या 45 वर्षांपासून सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे दरवर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव दिनांक 14 एप्रिल रोजी साजरा केला जात असतो. त्याच अनुषंगाने प्रत्येक वर्षी अध्यक्षपदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होत असते. याच पार्श्वभूमीवर दिनांक 8 मार्च रोजी सातपूर शहर भीम महोत्सव समिती 2025च्या अध्यक्षपदी साईनाथ संजय निकम यांची निवड करण्यात आली. एकूण 11 सदस्यांनी नामांकन केले होते. त्यात सातपूर शहर भीम महोत्सव समितीच्या कोर कमिटीद्वारे साईनाथ संजय निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. ज्याप्रमाणे सर्व धर्मसमभावाची संकल्पना सातपूर शहरात जोपासली जाते, अगदी त्याच संकल्पनेला साजेसे असे काम सातपूर भीम महोत्सव समितीतर्फे आणि कोर कमिटीतर्फे केले जात असते. गेल्या अनेक वर्षांची परंपरा कायम राखत या वर्षीही 2025च्या अध्यक्षपदासाठी निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यासाठी स्वारबाबा नगर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या प्रांगणात बैठक घेण्यात आली. यावेळी रविमामा पालवे यांनी कार्यकारिणीबद्दल अधिक माहिती दिली.
आता सध्या ते बुद्धवासी झालेले. बुद्धवासी सुभाषजी जगताप, सुनील आपले सुनीलजी आहिरे, आयुष्यमान आयुष्यमान आबाजी शिंदे, संदीप बाबा बर्वे, रमेश गवळी, हरीश सोनवणे, हेमंत सोनवणे, दीपक नानाजी लोंढे, तुषार दादा गवळी, सचिन तुपे, संदीप गांगुर्डे, इसरार शेख, राहुल जाधव, निलेश जोशी, रवी मामा पालवे, राहुल भडांगे, नाना जाधव, परशुरामजी साठे, भास्कर ताठे, विकी वानखेडे, स्टीफन मुंतोडे, रोहित जगताप आणि ज्वालाप्रसाद. यापुढे जे माझ्याकडे आत्तापर्यंत अध्यक्षपदासाठी जे नाव आलेले, मी त्या नावांची ज्यांचं नाव घेईल त्यांनी उभे राहून सर्वांना जय भीम करायचे. हं. शुभम पाटोळे, चलो, मोहित खान, साहिल सोनू पगारे, नाही येईल, मनोज निर्भवने, विश्वास पगारे, सोहेल शेख, शुभम भुजबळ, मोहम्मद खान, हर्षद शेख, राज सोनकांबळे, अमोल वीर, अमोल वीर. आपण जी व्हॉट्सअपला आणि सर्व समाज माध्यमावर आपण जे पोस्ट केलेली होती की 5 तारखेपर्यंत अध्यक्षपदाचे नावे कळविण्यात यावी, 5 तारखेच्या नंतर त्यांचा विचार केला जाणार नाही असं आपण केलेलं होतं. पण तरी 5 तारखेनंतर नाव आलेले त्यांचे नाव मी हां, पण ते उभे नका राहू. हां, संतोष पवार, प्रकाश गोसावी, साई निकम आणि आपले संदीप वानखेडे.
तसेच आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
येणाऱ्या भीम जन्मोत्सव आपल्यासाठी दिवाळीच, त्या भीम जन्मोत्सवसाठी आज आपण अध्यक्ष निवडीसाठी जमलोय. या अध्यक्ष निवडीच्या स्पर्धेत जात पात धर्म कर्म न पाहता आपण त्या अध्यक्षाला व स्वतःही अध्यक्ष मानून उद्याच्या जयंतीसाठी सज्ज व्हायचंय व आपल्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी एकमेकांना मदत करून सर्वांनी या कार्यक्रमासाठी जी मेहनत करायची त्यासाठी सर्वांनी कटिबद्ध व्हायचंय व ज्या ज्या कुणाच्या ज्या ज्या जशा जशा सूचना असतील त्या सूचना ऐकून त्यात काय त्रुटी करता येईल ते करून व सर्वप्रथम आपण आपल्या मायमाऊलींना येणाऱ्या कार्यक्रमामध्ये त्यांना सर्वांना आपण पुढे राहू द्यायचंय. कार्यक्रमांमध्ये गालबोट न लावता कार्यक्रम साजरे करायचे. झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांचं काय उदाहरण द्यायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला माहिती आहे की कसे कसे कार्यक्रम झाले. कालच्या कार्यक्रमाचं जे चुकलं ते व्यवस्थित करून येणारी भीम जयंती हा महाउत्सव आपण सर्व नाशिककरांसाठी एक उदाहरण होईल असं करून दाखवायचं आहे. यासाठी PL group Maharashtra राज्य व केडरची समिती, माथाडी कामगार संघटनेचे सदस्य व लोंढे परिवार तुमच्यासोबत तन मन धनापासून सोबत राहणार आणि निवडून येणाऱ्या अध्यक्षाला मी माझ्या संपूर्ण परिवाराकडनं शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.
गोळा करण्याची, पैसे गोळा करण्याची आणि कार्यक्रम जोरात करण्याची जी शक्ती देवाने दिली आहे ती ही कोणातच नाही आहे. आणि आज मला इथं बोलवून मला या सभेचा अध्यक्ष बनवलं त्याबद्दल मी लोंढे परिवारांचे आभार मानतो. आणि ही जयंती अशी जोरात साजरी करायची का सातपूर गावातील सर्व काही माझे लोक आहेत, सातपूर सोसायटी असतील, दिंडी सप्त्याचे असतील, व्यापारी असोसिएशनचे असतील, मी सगळ्यांना एकत्र घेऊन आणि नानाजींना त्यांना बरोबर घेऊन जे काही कार्य करायचे आहे ते मी त्यांना सांगेन आणि त्या पद्धतीने ते आपण कार्यक्रम करू. तसंच आज ह्या कार्यक्रमाला ज्या ज्या संघटनेनं ह्या इथं यांना योगदान दिले त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. शिवजन्मोत्सवाचे सर्व सदस्य तसेच ह्या कार्यक्रमाला आवर्जून
माजी नगरसेविका प्रतिभाताई पवार यांचे हार्दिक स्वागत आणि हर्षदाताई फिरोदिया यांचे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि ज्या थोर महामानवाच्या उपकारानं माझ्या हातात हा जो माईक आहे ते महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून भीम जन्मोत्सव सोहळा आत्ताच शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. त्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मोत्सव सोहळा येणार आहे आणि त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन 14 एप्रिल आपण मोठ्या आनंदात साजरा करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विचारानं मानणारी मंडळी, ज्या महामानवानं आपल्यावर अनंत उपकार केलेले आहेत, ज्या महामानवामुळं आज भारताचं संविधान, भारताचे कायदे, प्रत्येक व्यक्तीला त्याचं जीवन जगण्याचा आधार ज्या महामानवामुळं मिळाला, त्या महामानवाचा जन्मदिवस आपण दिवाळीपेक्षाही मोठ्या आनंदात साजरा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण सर्व लोक या ठिकाणी आले. नानाजी, तुम्ही बोलले की माझा भांडणारा भाऊ, आपलं भांडण हे चांगल्या कामासाठी असतं, वाईटासाठी नसतं. शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करायचा आणि त्यामध्ये अध्यक्ष कार्याध्यक्ष यांची निवड करायची.
प्रसंगी अध्यक्षपदी निवड करण्याप्रसंगी आपण सगळे इथं उपस्थित राहिले. तर किती छान आहे की शिवजन्मोत्सव समिती इथे उपस्थित आहे. ज्योती जयंतीचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. भीम उत्सवाचे जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी उपस्थित आहेत. एक गाव एक शिवजन्मोत्सव, एक गाव एक ज्योती उत्सव आणि एक गाव एक भीम उत्सव ही संकल्पना खूप छान आहे आणि आपण सगळे एकत्रित येतो आणि हा कार्यक्रम करतो. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम, म्हणजे अगदी नाशिक शहराला आपली मिसाल वाटेल किंवा आपलं उदाहरण वाटेल असा कार्यक्रम आपण या ठिकाणी करत असतो. मी आवर्जून सांगेल की आज आपण ही मीटिंग ठेवलेली आहे, आज महिला दिन आहे. जसं ताईंनी आत्ता सांगितलं की फ्रान्समध्ये ज्याही महिलांना सुरक्षितता नव्हती किंवा मतदानाचा हक्क नव्हता, तर त्यांना त्या गोष्टीसाठी निदर्शन करावं लागलं, त्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून त्याच्यामध्ये ह्याचा उल्लेख केला की महिलांना आरक्षण दिलं, महिलांना मतदानाचा अधिकार दिला. तर ह्या बाबासाहेब आंबेडकरांचे खूप उपकार आहे आमच्या महिलांवर, म्हणून मी त्यांना मानाचा तिवार मुजरा देतो. आणि मी एक छोटी भीमसैनिक म्हणून मला काही कामाची संधी असेल तर नक्कीच मी ती करेल. एवढंच बोलते आणि थांबते. जय भीम.
सातपूर शहरातील हजारो नागरिक या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि छत्रपती शिवाजी महाराज मंडईचे अध्यक्ष किशोर शेठ मुंदडा होते. ही बैठक रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बैठकीस सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी तसेच आजी माजी अध्यक्ष आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, सौ रोहिणी जोशी, डॉक्टर वृषाली सोनवणे, हर्षताई फिरोदिया, सौ रुपाली उबाळे तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, GS Sawale, Karan Gaikar, Devadhav, Dhirajbhau Shelke, Yashwant Pawar, Gaurav Jadhav, Rajesh Khatale, Munna Tupe, Eknath Tidke, Vijay Bandure तसेच भीम महोत्सव कोर कमिटीचे अध्यक्ष आबाजी शिंदे, दीपक नानाजी लोंढे, परसराम साठे, रविमामा पालवे, तुषारदादा गवळी, सचिन तुपे, हरीश सोनवणे, रमेश गवळी, संदीप बर्वे, संदीप गांगुर्डे, राहुल जाधव, राहुल भडांगे, नाना जाधव, सुनील आहिरे, रोहित जगताप, विकी वानखेडे, स्टीफन मुंतोडे, ज्वाला प्रसाद, भास्कर ताठे हे कोर कमिटीतील माजी अध्यक्ष देखील उपस्थित होते. यावेळी साईनाथ संजय निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर त्यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अधिक माहिती रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी दिली.
मला तुमचा सार्थ अभिमान आहे की नुकतीच छत्रपती शिवरायांचा जयंती महोत्सव आपण अतिशय थाटामाटात संपन्न केला. तो तुमच्या मनात कायमस्वरूपी असतानाच जागतिक दर्जाची बौद्ध धम्म परिषद तुम्ही सर्वांनी यशस्वी केली म्हणून तुमचं मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्याला अशाच पद्धतीनं जातीय सलोखा निर्माण करायचा आहे, प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा आहे, समता बंधुता निर्माण करायची आहे. त्याच ताकदीनं पुढे जात असताना जी आपल्या सातपूर शहराची परंपरा आहे, आणि जयंती अध्यक्ष कुठे आहे? जयंती अध्यक्ष कुठे बाबा? जयंती अध्यक्ष
माजी अध्यक्ष आहे सर मी, कार्याध्यक्ष
जीवन राहते बोलून त्याला. ही जी परंपरा आपण कायमस्वरूपी ठेवत असतो.
शिवजयंती.
स्वारबाबानगर मध्यवर्ती ठिकाण यासाठी आहे की शिवजयंती, गणपती उत्सव, नवरात्र, मोहरम, ख्रिश्चन जयंतीपासून सर्व चादरीपर्यंत ज्या मिरवणुका होत असतात त्या लोंढे मार्ग प्रवेशद्वारापासून होत असतात. त्यामुळे इथंच बैठक होत असते. ती गेल्या 40-45 वर्षाची परंपरा आहे. त्या परंपरेला सादृश्य मला अभिमान वाटतो का इथं काही कालावधी दिला जातो. त्या कालावधीमध्ये जेवढे इच्छुक असतील तेवढ्या इच्छुकांना आपण मानसन्मान उभं करतो, त्यांचं म्हणणं ऐकतो. जेवढे इच्छुक असतील त्यांना एकोप्याने आपण ठरवतो की आपण स्वयंस्फूर्तीने निर्णय घ्या, तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घ्या. जर याचा काही निर्णय झाला नाही तर कोर कमिटी किंवा चिठ्ठी पद्धत, पण शक्यतो आपण चिठ्ठी पद्धत टाळतो, कोर कमिटी यासाठी निर्णय घेतो. पण मात्र अभिमान वाटतो की एकदा अध्यक्ष निवड झाली की कोर कमिटी आणि जेवढे इच्छुक उभे असतील तेवढे तिथं काय चर्चा झाली ही स्मारकाच्या बाहेर जात नाही. सर्व ताकदीने एकमेकाला मदत करतात. इथला कोण नगरसेवक आहे, कोण नगरसेविका आहे याला महत्त्व देत नाही आम्ही. जरी 25 वर्ष लोंढे परिवाराचा नगरसेवक असला तरी दीक्षा असेल की मी असेल, भूषण असेल की नानाभाऊ असेल का विकी का असतात, आम्ही पुतळ्याला पहिला हार घालीत नाही. तर पहिला हार घालायचा सन्मान असतो तो जयंती महोत्सवाच्या अध्यक्षाला असतो. आणि म्हणून जयंती अध्यक्ष काय नामधारी नसतो. पूर्ण वर्षभरात जेवढे कार्यक्रम येतील, म्हणजे उदाहरणार्थ ह्या वर्षाचा 3 एप्रिल असेल, 11 तारखेचा गुरुशिष्य जयंती असेल, होळीचा महोत्सव असेल, लगेच धुलिवंदन असेल, रंगपंचमी असेल, छत्रपती शिवरायांचा तिथीप्रमाणे जयंती महोत्सव असेल की मोहरम असेल, हे जेवढे सण येतील ह्या महिन्यातले नव्हे पुढच्या महिन्यातले सुद्धा, त्याला सुद्धा म्हणजे शाही भंडाऱ्यापासून चादरीपासून जेवढे सण आणि उत्सव होतील वर्षभरात, त्या वर्षभराचा अध्यक्षत्व ताकदीनं वापतो की काल काय होतं आम्हाला काही हे नसतं, पण त्याच ताकदीनं मोठ्या छोट्याचा सन्मान करून, मोठ्या छोट्याची इज्जत करून, मोठ्या स्वराला मान सन्मान देऊन, जसं तुम्ही सर्व सर्व आज आलात. विशेष आज जर मला अभिमान, आज लोंढे परिवारानं 8 तारीख यासाठी नेमली की हा महिला दिन आहे आणि हा महिलांना सुद्धा त्याच ताकदीनं सन्मान मिळावा आणि त्याच ताकदीचा जयंतीचा अध्यक्ष असावा, म्हणून एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. सातपूर शहराची जी परंपरा आहे, ज्या रूढी आहेत, इथे गावची यात्रा पण असणार आहे, हे सर्व सर्व त्या लेवलने आपल्याला न्यायचे. गौतम नगर असेल, कांबळीवाले असेल, संतोषी माता नगर असेल, प्रबुद्ध नगर असेल, श्रमिक नगर असेल, शिवाजीनगर असेल, ध्रुवनगर असेल, महादेववाडा असेल की सातपूर गाव असेल, जेवढे जेवढे अध्यक्ष असतात ते अध्यक्षांना या मध्यवर्ती ठिकाणातून मदत होत असते, सहकार्य होत असतं आणि त्याच जल्लोषानं त्याच ताकदीनं आपण एक जरी जयंती महोत्सव म्हसलो, परंतु जयंती महोत्सव आम्ही अभिमानानं सांगत असतो की छत्रपती शिवरायांचा जसा गल्लीबोळात, महात्मा फुलेंचा गल्लीबोळात, तसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपण गल्लीबोळात करत असताना मात्र मध्यवर्ती कार्यक्रम जे सिद्धार्थ चौकात होत असतात ती परंपरा आपण गेल्या 48 वर्षापासून छोट्या छोट्या कार्यक्रमापासून आज ह्या स्तरापर्यंत जयंती महोत्सव आपण साजरा करणे. आपण एकदा महिलांच्या नावाने जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा, कारण महिला दिन असल्याने आपण काही मुहूर्त वगैरे बघित नाही, अजिबात मुहूर्त बघत नाही, पण एक आठवणीचा दिवस असावा आणि तो आठवणीचा दिवस काय असावा तर तो महिला दिन असावा. किती महिलांचा सन्मान केला, काय सन्मान केला हे महत्त्वाचं. सन्मान करणं ही आपली परंपरा आहे. सर्व जाती, इथं सर्व जाती धर्माचे संघटना पक्षाचे लोक, मी तुमचं अभिनंदन करील. अतिशय महत्त्वाचा वेळ तुम्ही खर्च केला. ही परत एकदा सांगत असतो, ही सुरांची संगत आहे, जेवणाची पंगत नाही. या सुरांच्या संगतीमध्ये आपण सर्व मनापासून आला. तुमच्याच अधिकाराखाली, तुमच्याच नेतृत्वाखाली मग हिरे म्हणून आहे, त्याला ऑलरेडी श्रमिक नगरचा अध्यक्ष आपण नियुक्त केलेला आहे, शिवाजीनगरचा अध्यक्ष आपण घोषित केला आहे. अशाच पद्धतीनं जिथं ते राहिलेत, कारण थोडंसं छत्रपती शिवराय जयंती आणि बौद्ध धम्म परिषदेमुळे थोडासा कालावधी कमी मिळाला असल्याने कामगार नगर असेल, शिवाजीनगर असेल, ध्रुवनगर असेल, महादेववाडा असेल, सातपूर गाव असेल, गावठाण असेल, सातपूर कॉलनी असेल, पण जे ते अध्यक्ष ताबडतोब निवडतील याची मला जाणीव आहे. आज आपण सर्वांनी हा अध्यक्ष सर्वांना मान्य आहे का? वरती हात करून जोरदार टाळ्या सर्वांनी.
ती परंपरा आपण कायम टिकवली. मग अधिकृत शिक्कामोर्तब करायचं आहे का? तर तुम्हाला विचारलं काय होत नाही. आता तुम्हाला विचारतो बाबा, करायचं का अध्यक्ष घोषित करायचं का? करायचं ना? मग याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत निवडणूक जरी होत असली, मी बोलत होतो गप्पा मारत, निवडणूक होत असली, डिक्लेरेशन जरी केलं, पण राजप्रथा जोपर्यंत नोंद होत नाही तोपर्यंत अधिकृत अध्यक्ष होत नाही. आणि राजप्रथात नोंद करण्यासाठी तुम्ही सर्वांनी जे सहकार्य केलं त्याचं तुमचं खरं श्रेय आहे, तुमचं अभिनंदन आहे. अध्यक्षाला विनंती करणार आहे आणि आदेश पण करणार आहे की बाबा जी परंपरा आपण 48 वर्ष राबवली तीच परंपरा, तोच न्याय सर्वांना सोबत घेऊन सर्व धर्म समभावाची भूमिका बदलून आपल्याला अतिशय मस्तीत पण कार्यक्रम करायचे आहेत. पुनश्च आपलं मनापासून अभिनंदन. सर्वांनी हातभार लावावा अशी अपेक्षा करतो.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.